मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी.
कष्टकऱ्यांच्या न्यायासाठी लढणारे झुंजार नेतृत्व, सामाजिक कार्यकर्ते अक्षय भैया महामुनी. माझ्या समाजसेवेचा केंद्रबिंदू माणूसच असा दुर्दम्य आशावाद आणि मानव केंद्री दृष्टिकोन लाभलेले तसेच समाजामध्ये अनेक अढळपदे निर्माण करणारे सोलापूर जिल्ह्यातील एकमेव व्यक्तिमत्व आपल्या अंगभूत हुशारी, कौशल्य, प्रामाणिकपणा आणि मेहनतीच्या जोरावर सामाजिक उपक्रमासोबत शैक्षणिक व व्यावसायिकही क्षेत्रात आपल्या वेगळा ठसा उमटवणारे, आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो असं समजून सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून प्रचंड काम उभे करणारे, प्रत्येक दिवशी नवक्षितिज शोधणारे अफाट उत्साही व्यक्तिमत्व, सामाजिक नेते माननीय अक्षय भैया महामुनी यांचा आज वाढदिवस. प्रथम आपणास CBS news मराठीकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वसामान्य कुटुंबात जन्मल्यानंतर स्वतःच्या व कुटुंबाच्या गरजा भागवण्यासाठी पडेल ते कष्ट उपसताना विविध प्रकारचे लहान मोठे व्यवसाय करत आपल्या अंगभूत हुशारी, कौशल्य, प्रामाणिकपणा आणि मेहनतीच्या जोरावर सामाजिक उपक्रमासोबत शैक्षणिक व्यवसायात यशस्वी होऊन सारी क्षितिजे पार करून नावलौकिक प्राप्त करत कायम समाजासाठी झटत असतात. म्हणूनच या कुशल नेतृत्वाला सांगोला शहर व परिसरातील सर्व वयोगटातील नागरिक माननीय अक्षय भैया यांच्याकडे ते पाहत आहेत. आजपर्यंत केलेली समाजसेवा हे आपले कर्तव्य आहे. परमेश्वर सर्व कार्य आपल्याकडून करून घेत असतो, आपण मात्र निमित्त मात्र असतो. परमेश्वराने मला जे काही देत आहे त्यामागे त्याची काहीतरी योजना असावी. त्यामुळेच माझं तन मन धन मी माझ्या समाजासाठी वापरत असतो, असं ते नेहमी म्हणतात. माननीय अक्षय भैया यांचे कल्पक नेतृत्व नेहमीच समाजाला दिशादर्शक ठरत आहे. कुसाबाहेरच्या वेदना आणि दुःखाचा अनुभव वाट तुडवताना पचवला भैयांनी. जिद्द, चिकाटी आणि कठोर परिश्रम यांनी विपरीत परिस्थितीत त्यांनी शिक्षणही पूर्ण केलं. भैयांचा भूतकाळ अंधकारमय, तरीही वर्तमानात समर्थपणे जगण्याचे यांची कार्यशक्ती प्रगतशील आहे. साधी राहणी, स्पष्ट उच्चार आणि खळाळते निर्व्याज हास्य अक्षय भैया यांची ही काही प्रथम दर्शनी दिसणारी गुणवैशिष्ट्ये. आपल्या सामाजिक कार्यातून सर्वसामान्य जनतेच्या न्यायहक्कासाठी नेहमी तत्पर असतात. त्यामुळं सांगोला शहरातील अनेक तरुणांना उदात्त हेतूसाठी उभे राहण्यासाठी प्रभावित करत असतात.
भैयांनी युवा अध्यक्ष सोनार हक्क परिषद पश्चिम महाराष्ट्र, उपाध्यक्ष सांगोला तालुका काँग्रेस कमिटी, जिल्हा कार्याध्यक्ष पांचाळ सोनार समाज महामंडळ महाराष्ट्र राज्य, अध्यक्ष मातोश्री प्रतिष्ठान, माजी अध्यक्ष सराफ व सुवर्णकार असोसिएशन सांगोला इत्यादी पदावर विराजमान होऊन अक्षय भैयांनी नवीन उच्च कीर्तिमान प्रस्थापित केले. माननीय अक्षय भैया महामुनी यांच्या कल्पक नेतृत्व व मार्गदर्शनाखाली मातोश्री प्रतिष्ठानची निर्मिती करण्यात आली. सामाजिक कामगिरी करत ही संस्था जिल्ह्यात नावारूपास आली आहे. आजपर्यंत सर्व जाती धर्माच्या गरजू लोकांना या संस्थेच्या माध्यमातून आर्थिक सहाय्य करून अनेक जणांचे जीवन सुखी झालंय. ते स्वतःच्या पायावर उभे राहिलेत. आपण ज्या समाजात राहतो त्याचे आपण काहीतरी देणे लागतो याचे स्मरण ठेवून समाज उपयोगी उपक्रम राबवण्यासाठी आपल्या मित्रपरिवाराच्या सहकार्य व संगतीने शहर परिसरात अनेक सामाजिक उपक्रम ते राबवतात. सांगोला तालुक्याच्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. सर्वसामान्य कुटुंबातील असून देखील सामान्य असामान्य कामगिरी करून आपला वेगळेपणा टिकवणाऱ्या आणि तरुणांपुढे एक आदर्श उभा करणारे अक्षय भैया. भैयांनी शाहू फुले आंबेडकर यांच्या कार्याची व विचारांची प्रेरणा घेऊन नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी अविरतपणे प्रयत्न करीत आहेत. तसेच सांगोला तालुका काँग्रेस कमिटीचे ते उपाध्यक्ष म्हणून कार्यरत असताना काँग्रेस पक्षाचा एक सच्चा कार्यकर्ता म्हणून त्यांचं नाव घेतलं जातं. लहान थोर ज्येष्ठांच्या पाठबळावर आपली वेगळी ओळख निर्माण करून अक्षय भैयांनी राजकारणातील एक समाजकारणाचे नवे उदाहरण समाजापुढे ठेवलं आहे.
तुझ्या रानाचा मानाचा तू राजा रे, चिंतशी साऱ्या धरणाऱ्या तू पैजा रे. डोळ्यात घेऊन अंगार तू लेक मातीचा झुंजार, ही रात आंधळी गर्द काजळी उजळ सारी. आई घरात दारात रानात वनात नभात वाऱ्यात डोंगर दऱ्यात कर मंगळ. हा शिवाचा शंभू छावा संगतीला तू देवा.